भूमीमध्ये मी शशिकांत गोरे तुमच्या ग्रुपचा सहर्ष स्वागत करतो. दादा, किल्ला याच्या अगोदर पाहिला असेल नसेल मला कल्पना नाही आहे. माझ्यासोबत किल्ला तुम्ही प्रत्यक्षात पाहणार आहात. खरं म्हटलं तर जीवनात आलेल्या प्रत्येक शिवभक्ताने या रायगडाची वारी केली पाहिजे आणि आपल्या दैवताच्या सिंहासनासमोर, आपल्या छत्रपत छत्रपतींच्या सिंहासनासमोर, समाधीसमोर सर्व नतमस्तक झालं पाहिजे. याच्याशिवाय दुसरं सार्थ कुठलंच नाही आहे. रायगड किल्ला पिकनिक पॉईंट नाही आहे, रायगड किल्ला तीर्थस्थान आहे. आपण गडावरती येतो कशासाठी? तर महाराजांची पूजा करण्यासाठी. मी नक्की सांगेल तुम्हाला, एक टाइमला महाराजांची पूजा आली तरी चालेल, पण आपल्यातून चांगलं काम घडलं पाहिजे. ते चांगलं काम असं की आपण आणलेली भरलेली बॉटल एक शंभर एकर परिसर फिरून ती गडाच्या पायथ्याला नेऊन टाकलीत ना, तुमचं सर्वांचं रायगड दर्शन सार्थक जाऊन समजून जायचंय. येणारा शिवभक्त गडावर फोटो पडत असतो. मी म्हणत नाही रायगडचे फोटो पडून आठवून ठेवा. आपल्याकडून काय चुका होत असतात तो आपल्या राजांकडे आपण पाठ करून फोटो पडतो आणि गुगलवरून सेल्फी करतो. ही दुर्लक्ष मुळात चांगली नाही आहेत. छत्रपती आहेत, त्यांच्यासमोर तुलना होऊ शकत नाही. आज तुम्ही गडाच्या समोरच्या बाजूने प्रवेश केला, ही रायगडाची समोरची बाजू आहे. रायगडाला तेवीसशे साठ पायऱ्या आहेत. ज्या मधला अंतर पार केलं की नाही, हे साडेतीन किलो अंतर पार करून गडाच्या माथ्यावरती आला, ही गडाची समोरची बाजू म्हणतो बघा. रायगडाची सरासरी उंची समुद्र सपाटीपासून दोन हजार आठशे एकावन्न फूट. जिथे गाडी पार्किंग केले, गडाच्या माथ्यावरती आला तेराशे पंच्याहत्तर फुटावरती आलात. रायगडाचं वरचं क्षेत्रफळ हे शंभर एकरचं आहे. पायथ्यापासून किल्ला बाराशे एकर आहे. रायगडाचं मूळचं नाव राहिरीचा डोंगर. हा राहिरीचा डोंगर प्रामुख्याने जावळी खोऱ्यामध्ये मोडला जायचा. जावळीचं खोरं स्टार्ट कुठं तर रायगडाच्या दक्षिणेला प्रतापगड किल्ला. प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरला कोकण दिवा, खालचा संपूर्ण भूभाग पाहिला. या भूभागाला त्यावेळेस जावळी कोणा ओळखलं जायचं. ते जावळीचं जंगल असं होतं की सूर्याचं किरण जमिनीवर टेकत नव्हतं. थोडक्यात जावळीचं वर्णन कसं केलं होतं, आपल्या केसातील ऊ किंवा किडा. थोडक्यात जावळीचं वर्णन कसं केलं होतं, आपल्या केसातील ऊ किंवा किडा. आपण अस्वल पाहिजे असेल त्या अस्वलीच्या केसामध्ये सोडून ऊ सापडू शकेल. जावळी प्रांतामध्ये चार पायचा सोडलेला मोकळा ते कधी भेटू शकत नाही. प्रतापगड पाहिला असेल, प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेला कोकण दिवा, खालचा संपूर्ण भूभाग आहे की नाही, या भूभागाला त्यावेळेस जावळी खोरणे असं ओळखलं जायचं पूर्णपणे. हे जंगल होतं पूर्णपणे अगदी, याच्यामध्ये चार पायचा मोकळा ती सोडला तरी तो भेटू शकत नव्हता पूर्णपणे. होता मात्र त्या आदिलशाकडे. आदिलशाह नोकर जावळीचा मोरे हा एक मराठी सरदार होता. स्वराज्याची पहिली राजधानी तुम्हाला माहिती आहे राजगड किल्ला पुण्यामध्ये आला, वेल्हा तालुका. राजगड राजधानी असताना सुद्धा स्वराज्याची राजधानी का बरं बनवली? कारण की स्वराज्यासाठी राजगड किल्ला अपुरा पडू लागला. का अपुरा पडू लागला? स्वराज्य वाढू लागलं, महाराजांचं स्वराज्य वाढू लागलं, स्वराज्यामध्ये माणसं वाढू लागली, म्हणून राजगड किल्ला अपुरा पडू लागला. म्हणून आपल्या महाराजांनी काय केलं, राजगडाहून जावळीच्या मोरेना एक पत्रव्यवहार केला की मोरे, आपण मराठी सरदार स्वराज्यामध्ये सामील होऊन जा. जर तुम्ही स्वराज्यामध्ये आलात तर तुम्ही आम्ही मिळून एक स्वराज्य निर्माण करू शकतो. मोरेला काय वाटलं, त्या काळचा बादशाह कोण? आदिलशाह. आदिलशाह माझ्यासोबत असेल तर माझी बराबरी कोणी करू शकत नाहीये. या भ्रमामध्ये तो राहिला. शिवरायांना उलटा पत्राचा जबाब लिहिला. मोरे पत्रात लिहितोय, आपण स्वतः राजे समजून घेणारे कोण, आपणास राजे दिले कोणी, आपण झालात केव्हा राजे, या जावळी प्रांताचे खरे राजे आम्ही आहोत. हे तुम्हाला पटत नसेल, याल जावळी जाल गवळी, उदयाचा असेल आज या, तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना आम्ही सज्ज ठेवलेला आहे. म्हणजे युद्धाचं चॅलेंज दिलं. महाराजांनी दीडशे मावळे घेऊन जावळी आक्रमण केलं. या आक्रमणामध्ये चंद्राव मोरचा धाकटा भाऊ हनुमंतराय मोरे हा प्रतापगडाच्या पायथ्याशी मारला गेला. आपल्या भावाचा वध पाहिला मोरे घाबरला.
आणि आता आपला वध होऊ शकतो. मग मोऱ्याने जावळी सोडावी लागली आणि रायरीच्या पायथ्याशी तो महाराजांना शरण आला. जावळी सहित रायरी सहित महाराजांनी त्यांनी झोपून दिलं. राजांचा नियम होता, जो स्वराज्याचे शरण येईल त्याचा राजे कधी मरण देत नव्हते. राजांच्या सोबत मोरोपंत पिंगळे पंतप्रधान. राजाने पंताला विचारलं, का हो पंत, तुम्ही जे आम्हाला रायरी म्हणत होते हीच का रायरी? महाराजांनी रायरीला कुठून पाहिली? गडाच्या पायथ्यापासून पाहिली. जर तुम्ही आज गडाला पहिल्यांदा भेट दिली हो, तशी महाराजांनी रायरीला पहिल्यांदा भेट दिली. जेव्हा भेट दिली महाराजांनी तेव्हा तुम्ही गडावरती येत असताना तुमच्याही तोंडून या रायगडविषयी उद्गार वाक्य बाहेर पडले असतील. खाली उंच डोंगर दिसतोय आम्हाला, वरून सगळं पूर्णपणे अगदी मोकळं बघायला भेटतंय, खाली पाहिलं तर भीती वाटते. मग राजे रायरीविषयी काय उद्गार वाक्य बाहेर पडतायत की सोबत असणाऱ्या पंतांना म्हणतात की पंत, राजा खासा जावळी पाहता हा गड मात्र बहुत चकोड आहे. चौतर पहा गडाचे कडे हे तासिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच आहे. प्रचंड काळी कड्यावरती गवत उगवत नाही. धोंडा तासीवेकच आहे. दौलताबाद पृथ्वीवरती चकोडगड खरा, दौलताबाद पेक्षा रायरी की दशगुणी उंच आहे. आयसे जे कोणी राजे संतुष्ट होके बोलले, तख्तास जागा हातगड खरा करावा. तख्त म्हणजे सिंहासन, सिंहासन म्हणजे राजधानी. पंधरा मे सोळाशे छप्पनला रायरी होण रायगडाचं नामकरण केलं. पहिली राजगड राजधानी सोडली आणि मराठ्यांची दुसरी दैवत म्हणून राजधानीचं नामकरण केलं रायगड म्हणून. रायगडाला एकूण पंधरा सत्ता सत्ता येऊन गेल्या. रायगड हे नाव पंधरावं आपल्याला बघायला भेटतं. राजगिरी, रायगिरी, जम्मूदेव, इस्लामगड, पूर्वेकडे आसिवाटा, शिवलंका, बदेनोर, राहीम, रेडी, रायरी आणि रायगड. रायगड हे लास्ट महाराजांनी नाम करून घेतलं, तेच नाव आपल्याला आज रायगड म्हणून बघायला भेटतं पूर्णपणे. कारण की तेहतीस कुटुंबपैकी सर्वात मोठे देव आज रायगड किल्ला बसलेले आहेत. म्हणून दुर्गे दुर्गेश्वर रायगड किल्ला म्हटलं गेलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये रायगडाचा पहिला नंबर लागतो, कारण की ही हिंदवी स्वराज्याची येणाऱ्या प्रत्येक मराठ्याची पहिली राजधानी आहे म्हणजे रायगड किल्ला आपण ओळखतो ते बघा पूर्णपणे. येताना दरवाजा पाहिला असेल, दरवाजा पाहता क्षणी पाहिला असेल की दरवाजाचा आकार पाहिला तर नागमोड्या वळणासारखा, नागाच्या वळणासारखा असा का बरं बांधण्यात आलेला आहे? समोरून जर शत्रूने वार केला तर तोफेचा मारा केला तर गोळा बुरुजावरती आदळला पाहिजे, दरवाजा आपला सेफ सेफ राहिला पाहिजे. याला म्हणतात राजांचा गनिमी कावा. रायगडाला चारी बाजूने सह्याद्रीने घेरलाय, पण कुठची सह्याद्रीची रांग रायगडाला कुठेही टच किंवा जॉईनिंग नाही. डोंगर कसा आहे? स्वतंत्र आहे. कमळाचं फुल कळीपासून उगवतं, रायगड खडकापासून तयार झालेला आहे. गडाच्या पायथ्याला रोपेला जा, डाव्या साईडला जा, उजव्या साईडला जा, पश्चिमेला जा, उत्तरेला जा, खालून पाहिला तर उभा डोंगर दिसतो. हा किल्ला खालून दिसत नाही आहे. किल्ला म्हटलं किल्ला तरबंद येत आली, बुरुज आली. रायगडाला कुठची तरबंद बुरुज पाहता येत नाही बघा. समोर तळे पाहतोय, ही अशी गडावरती अकरा तळे आहेत. घेताना फक्त डोंगर घेतला होता जावळीच्या मोऱ्यांकडून. एक जावळीच्या खोऱ्यातून असणारा रायरीचा डोंगर घेतला होता, ज्याने हा रायगड किल्ला बांधला, ज्या कलाकाराने हा रायगड किल्ला उभं केला, हे स्वराज्याचं एक दैवत उभं केलं ना, त्या इंजिनियरचं नाव आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हिरोजीने हा रायगड किल्ला स्वर्ग बांधून दिला होता. स्वर्गाहूनही सुंदर रायगड किल्ला बांधला. राजे सत्तरला मुक्कामला गडावरती आले आणि त्यावेळेस हिरोजींना विचारलं, तुम्ही रायगड किल्ला बांधला, त्या गडाचा आम्हाला गॅरंटी पत्र मिळेल काय? हिरोजी म्हणतात, राजा रायगड किल्ला बांधला त्या महादेवाच्या साक्षीने. त्या महादेवाच्या साक्षीने सांगतो की जोपर्यंत या पृथ्वी तलावावरती सूर्य तारे आहेत तोपर्यंत मी केलेल्या बांधकामाला धक्का लागणार नाहीये. रायगडाचा एकदा महादरवाजा बंद झाला, गडाखाली जाण्याची हिंमत होईल ती त्या पाण्याची आणि वर येण्याची हिंमत होईल राज सरसरणाऱ्या त्या वाऱ्याची. आजही रायगडाचा महादरवाजा बंद केला आणि जरी रायगडाचा ट्रॉफी प्रकल्प बंद केला, गडाखाली जाणारं पाणी आहे आणि गडावर येणारं फक्त सरसरणारं ते वारा आहे. अशी गडावरती अकरा तळी आहेत, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाकी आहेत, साडेतीनशे इमारती आहेत. किल्ला बघायला जर तीन दिवस पुरत नाही बघा पूर्णपणे. हा समोर तळ पाहतो, तळ्याचं नाव आहे हत्ती तळ. रायगड किल्ल्यावरती याला हत्ती तळ नाव का दिलेलं आहे आणि गडावरती हत्ती महाराजांनी कशासाठी आणलं होतं ह्याची मी माहिती तुम्हाला राज सदरीवरती जिथे शिवराय राजांचा राज्याभिषेक झाला ना त्या राज्याभिषेक ठिकाणी सांगणार आहे. त्या हत्तींना पाणी पियाचं असेल, हत्तींना आंघोळ करायचं असेल तर या तलावामध्ये सोडलं गेलं होतं. या तळ्याचं नाव आवर्जून म्हटलं जातं, हत्ती तळ असं म्हटलं जातं पूर्णपणे. आता पुढे आपण तलाव बघण्यासाठी जाणार आहोत. त्या तळ्याचं नाव आहे गंगासागर तळ. पण गंगासागर तळ्या पाण्याच्या अगोदर इथला येणारा गाईड प्रत्येक शिवभक्ताला सांगत असतो, आणलेली बॉटल, आणलेला कचरा गडावरती कुठेही फेकायचा नाही आहे. आपले पिशवी असेल पिशवीमध्ये न्यायचं आहे आणि गडाच्या पायथ्याला नेऊन टाकायचं आहे. कारण आपण जर आपण किल्ला स्वच्छ ठेवला, आपण जर आपल्या पुढचा कचरा उचलला तर येणारी पाठीमागची रांग ही नक्की तो कचरा उचलून डस्टबिनमध्ये टाकणार आहे पूर्णपणे. पण जाण्यापूर्वी हा रायगड किल्ला आपण पाहतोय, येणारा प्रत्येक शिवभक्त किल्ल्यावरती येत असतो. हे गडकिल्ले आपण पाहतोय ज्यांच्यामुळं नाही विसरलं पाहिजे त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना. म्हणून एक राष्ट्रमाता राजमातांबद्दल शेर म्हटला जातो की राष्ट्रमाता राजमाता आपण जन्माला नसता आलात तर अंगणापुढे दिसले नसते आम्हाला तुळस, आणि राज तुम्ही जर जन्माला नसता आलात तर आमच्या घराच्या बाजूला एक मंदिर, त्या मंदिरावर दिसले नसते आम्हाला कधी ते उंच उंच कळस. आणि दुसरा शेर असा म्हटला जातो, रात्रीच्या अंधाराला रात्र म्हणतात, तांदूळ शिजल्यावर त्याला भात म्हणतात. या महाराष्ट्रात राहून जो कोणी शिवरायांना विसरेल त्याला खरोखर औरंगजेबाची अवलाद म्हणतात, त्याला खरोखर औरंगजेबाची अवलाद म्हणतात. आता आपण पुढचे स्पॉट बघायला सुरुवात करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.